माझे शेवटची निवडणूक आहे कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून तुरडा आमच्या येणार आहे म्हणून गॅस सिलेंडर ची लोकशाही असताना एक महत्वाची गोष्ट समोरच्या उमेदवाराकडून महाजना काल करण्यात आली आणि उमेदवारी अर्ज भरण्याआधीच पराभव मान्य करणं काय असतं समोरच्या उमेदवाराच्या स्टेटमेंट मधून दिसून आलं उमेदवारी अर्ज अजून भरला नाही पण त्यांनी आधीच सांगून टाकलं की त्यांची ही शेवटची निवडणूक आणि मग प्रश्न सर्वसामान्य माणसाला असा पडतो जर पंधरा वर्ष या मतदारांनी तुम्हाला संधी दिली होती तर पंधरा वर्षाच्या कामगिरीच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होत विजयच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होत पण पंधरा वर्षात काहीही काम केलं नाही एकही ठोस मोठा प्रकल्प आणता आला नाही समोरचं विजन समोर नाही आणि म्हणून अशा सहानुभूतीचा आधार घ्यावा लागतो पण आपल्या अप्रे देवरायानं संविधान दिलं त्या संविधानानं सर्वसामान्य माणूस मतदार शून्य केला का मतदाराला हे कळायला लागलं की जर एखादा माणूस म्हटला की शेवटची निवडणूक आहे याचा अर्थ दोन हजार एकोणतीस ला मत मागायला जर यायचं नसल तर मग मतदारांची बांधिलकी कशी ठेवणार हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे ही निवडणूक कोणा व्यक्तिगत हिताची नाही कोणाची पहिली निवडणूक आहे की कोणाची शेवटची निवडणूक आहे याच्याशी मतदारांना घेणं देणं नसावं कारण ही देशाची निवडणूक आहे पुढली पाच वर्ष देश कोणाच्या हातात येणार हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे हा निर्णय घेत असताना आज आपण आजच दैनिक भास्कर सारख्या एका फार मोठ्या वृत्तपत्राने त्यांचा सर्वे प्रकाशित केला आहे या सर्वे मध्ये महादेवांना एकोणचाळीस जागा या इंडिया आघाडीला दाखवतात एकोणचाळीस जागा आणि त्या जा भारतीय जनता पक्षानं महागाई असेल बेरोजगारी असेल डाग देश आता तोरडा तिथे उभे केले हा <laughs> दीडशे रुपये गॅस सिलेंडर किती आहे हजार रुपये ही जी सगळी आश्वासन होती दोन हजार चौदाला होती एकोणीस ला होती घरी पोरा बाळांना सगळ्यांना नोकऱ्या आहेत नाही मग ही जी सगळी आश्वासन गेल्या सरकारने दिली होती याचा आपल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी संबंध आहे कुणाची पहिली निवडणूक पण कुणाची शेवटची निवडणूक कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून तुरडा आमच्या आठवड्यात येणार आहे का कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गॅस सिलेंडरची दर कमी होणार आहेत का हे जर करायचं असेल तर आपल्याला इंडिया आघाडीचं सरकार हे केंद्रात आणावं लागेल आणि त्यासाठी आता चिन्ह बदललंय आता चिन्ह काय तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्ह समोरचं बसन आपण मेला मिळाला लागू फक्त तेवढंच नाही आपल्या नात्या गोत्यात सगळ्या सोयऱ्यात मित्र परिवारात सगळ्यांना सांगा की देशाच्या भवितव्याची महाराष्ट्राच्या